डॉक्टर आहात तर तुमच्या समोर बरेच पेशंट येत असतात, त्यांची व्यथा, त्यांच्या संवेदना पाह पाहून तुम्हाला काय वाटतं? अ, यातला त्यातला एखादा अनुभव सांगा.
इतर व्यवसाय आणि आमचा व्यवसाय याच्यामध्ये हा मुख्य फरक आहे की आमच्याकडं आनंदानं किंवा हौसेनं कोणी येत नाही, नाईलाज म्हणून येतात सगळे. काहीतरी अडचणीत असल्यामुळं किंवा मानसिक किंवा शारीरिकदृष्ट्या खूप त्रास असल्यामुळं नाईलाज म्हणून आमच्याकडे येतात. त्यामुळं आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असा जर विचार केला तर ती सगळी निगेटिव्ह शक्ती असते त्यांची. त्यामुळं आम्हाला जास्तीत जास्त पॉझिटिव्ह राहायला लागतं. बोलणं, औषध, पाणी ह्याच्याबरोबर आम्हाला काही पॉझिटिव्ह शक्ती त्यांना द्यायला लागते. आणि म्हणून आम्हाला केवळ मेडिकल नॉलेज एवढ्यापुरतं मर्यादित न राहता आम्हाला आमचं मानसिक शारीरिक क्षमता पण वाढवायला लागते. दिवसभर हे सगळे पेशंट बघितल्यानंतर ती आमची एनर्जी पण हळूहळू शारीरिकबरोबर मानसिक कमी होत जाते. त्याच्यामुळं आम्हाला, मी वैयक्तिकरित्या तरी ती परत एनर्जी मिळण्यासाठी शारीरिक व्यायाम, मानसिक व्यायाम आणि काही अध्यात्माची जोड हे करतो, ज्याच्यामुळं मला माझ्या पेशंटना काहीतरी द्यायला सोपं पडतं. नाहीतर हे काम एकसारखं तेवढ्याच क्षमतेनं करणं अशक्य आहे.
ओपन झालेली होती, आमच्या घराच्या जवळच माऊलिकांच्या दुकानासमोर ओपन झालेली होती. त्यावेळेला एवढा क्वालिफाईड डॉक्टर पहिल्यांदाच गावात, एम डी डॉक्टर पहिलाच असेल गावात. तरीसुद्धा ती ओपीडी आपल्याला बंद करून पुढे जायला लागलं. तो तुमचा संघर्ष होता, संघर्षाचा काळ होता. मग अशा वेळेला मुलांनी समजा काही वेळेला अशी परिस्थिती येते की शिक्षण घेऊन सुद्धा संघर्ष करावा लागतो. तर तुमचा अनुभव काय आहे, तो संघर्ष तुमचा कसा होता, तिथून आजपर्यंतचा तो प्रवास?
आत्ता त्या विज्ञान प्रदर्शनामध्ये एक <clears throat> प्रयोग काय होता की एक सरळ मार्गी रस्ता होता आणि एक वर खाली होता. आणि त्या मुलानं काय सांगितलं, जे सरळ मार्गी जातात ते फार लांब नाहीत पोचत, ज्यांच्या आयुष्यात वर खाली वर खाली आहे ते लवकर पोचतात आणि जास्त पुढं पोचतात. मुळात हे लक्षात घ्या की निसर्ग काय सांगतो. सगळ्यात मोठा शिक्षक कोण आहे? सगळ्या ह्या आपल्या जगाचा, ब्रह्मांडाचा, प्राणीमात्राचा, माणसांचा, सगळ्यांचा तो निसर्ग आहे. आपल्याला दिसणारा आणि आपल्याला कळणारा. तो काय म्हणतो की जे मी देतोय ते झेला. तो ऊन देतोय, पाऊस देतोय, थंडी देतोय, चटके देतोय, गार पण देतोय. तुमच्या शरीरामध्ये प्रत्येक गोष्ट त्याने ते फेस करण्यासाठी, त्या त्या ते झेलण्यासाठी दिलेली आहे. आपण विज्ञानाच्या पाठीमागं अतिरेकीपणानं लागून आपण आपल्या शारीरिक आणि मानसिक क्षमता कमी करत चाललोय आणि त्या कमी झाल्या की मग आपल्याला हे औषध पाणी, डॉक्टर ह्या सगळ्यांची टेकू घ्यायला लागतात. आता इथं आल्यानंतर <clears throat> भाळवणीमध्ये प्रॅक्टिस केल्यानंतर मुळात भाळवणीमध्ये प्रॅक्टिस करायची वेळ आली त्याचं आमचे आर्थिक आणि आमच्या कौटुंबिक अडचणी, परिस्थिती ह्या सगळ्यामुळं मला शिक्षण तिथं थांबवून भाळवणीत प्रॅक्टिस करायची गरज पडली. पण शिक्षण तेवढ्यावरच थांबावं थांबवायचं असं कधीच नव्हतं, कारण मला पुढं शिकायचंच होतं.
त्यावेळेला एम बी बी एस होती.
त्या हां त्यामुळं मी इथं अडीच वर्ष प्रॅक्टिस केली. अडीच वर्षामध्ये ज्यावेळी मला पुढं पोस्ट ग्रॅज्युएशनला मिळालं त्यावेळी मी त्यावेळी संघर्ष होता माझ्या मनात, माझ्या घरात आणि बाहेर पण. पण मी काय बघितलं, मी त्यावेळी त्यावेळी माझी खूप चांगली प्रॅक्टिस होती, सगळं नाव पण बऱ्यापैकी झालं होतं, अगदी व्यावहारिकदृष्ट्या म्हणाल तर पैसे पण खूप मिळत होते. घरच्या सगळ्या अडचणी दोन अडीच वर्षात संपलेल्या होत्या. पण संघर्ष कुठं होता? संघर्ष संघर्ष माझ्या मनात होता. का तर मला पुढं कुठंतरी पोचायचं होतं. ती जे तो वर खालीचा जो रस्ता त्या मुलानं दाखवला तर तो तो मला परत त्या खड्ड्यातनं वर यायचं होतं आणि पुढ पुढचा पल्ला गाठायचा होता. पण मग त्याच्यासाठी मला त्यावेळी मिळणाऱ्या जे काय आर्थिक किंवा या सगळ्या सुखसोयी त्या सोडण्याशिवाय पर्यायच नव्हता. मी त्या धरून बसलो असतो तर मला पुढचं काहीच शक्य झालं नसतं. त्यामुळं मी मला आठवतंय चांगलं, मी ज्यावेळी प्रॅक्टिस ब्याण्णव साली बंद केली त्यावेळी माझी जवळजवळ अडीच लाख रुपये उधारी होती. अडीच लाख रुपये त्या वह्या अशा बाजूला ठेवल्या, कधी मी त्याचा विचार केला नाही. पुढं गेलो, मला परमेश्वरानं संधी मिळाली. ह्या ह्या मुलांना मी एक गोष्ट मात्र निश्चित सांगेन, पुढं जात राहावं. हुशार जगामध्ये ढीगभर आहेत, एकास एक हुशार आहेत, हुशारीला काय कमी नाही. प्रॉब्लेम कुठं येतोय, अडचण कुठं येते, तर आपली चिकाटी पाहिजे. आपण त्याच्यामध्ये चिकाटी कमी पडली, धरसोड झाली की आपण बंद पडतो. येणार की अडचण येणार, सगळ्या येणार. त्यामुळं मला प्रत्येक वेळी प्रत्येक दोन तीन वर्षांनी काहीतरी काहीतरी अशी संधी मिळत गेली. मला एक रोखठोक अशी स्टार्ट टू एंड एकदम भारी लॉटरी लागली असं कधीच झालं नाही.
मी असं म्हणेन की माझ्या आयुष्यात मला पहिल्या प्रयत्नात काहीच मिळालं नाही, कधीच काही मिळालं नाही. माझा पहिला प्रयत्न बहुतेक वेळा फेलच गेला. म्हणजे अगदी परीक्षेचा असू दे, म्हणजे उच्च परीक्षेचा असू दे किंवा कुठला काम करण्याचा असू दे किंवा अगदी वैयक्तिक आयुष्यातला असू दे, पहिल्या वेळी मी फेल बऱ्याच वेळा झालो, बऱ्याच वेळा. पण चिकाटी न सोडता म्हणजे प्रयत्न करत राहिलो. त्याचा परिणाम काय, माझी ती चिकाटी बघून म्हणजे आता ह्या शाळेमध्ये पहिलीतल्या पहिलीत असतानापासून ते आत्तापर्यंत जेवढे जेवढे माझ्या आजूबाजूला शिक्षक होते, जे आजूबाजूला समाजातले लोक होते, त्यांना त्यांनी माझी चिकाटी पाहून, प्रामाणिकपणा पाहून प्रत्येक वेळी मला मदत केली आणि मला उचलून धरलं. मी मगाशी जे म्हटलं की हुशार ढीगभर असतात पण सगळे पोचत नाहीत. तर केवळ आपण हुशार असून नाही उपयोग, आपल्याला आशीर्वाद लागतो, लोकांची मदत लागते. मी इथं पोचण्यामध्ये तुमच्या अगदी पहिलीतल्या शिक्षकापासून ते माझे मेडिकलचे असू दे, गावातली खूप लोक असू दे, प्रत्येकाचा एक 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 कणभर वाट आहे की ज्यांचा मी म्हणजे म आठवू पण शकत नाही की कोणी कोणी मला मदत केली. त्यामुळं हे इथंपर्यंत पोचण्याचं श्रेय त्या सगळ्यांना जातं आणि सगळ्यांची मदत घ्यायला जावं. आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सगळ्यांची मदत घ्यायला लागते. मी शहाणा आणि मला कुणाची गरज नाही असे जे आहेत ते किती हुशार असू दे एका लेवलला थांबतात. तुम्हाला तुमचे डोळे उघडे ठेवायला पाहिजेत, परिस्थितीचं भान पाहिजे, आपल्या मर्यादा आपल्याला कळायला पाहिजे, आपल्याला चांगलं काय जमतंय, आपली अडचण काय आहे, कुठं आपण कमी पडतो, आणि मग त्याप्रमाणे तुम्हाला समजायला पाहिजे की मी रनिंगमधला प्लेअर आहे का स्विमिंगमधला आहे का कशाचा आहे, आणि मग त्याप्रमाणे आपण तो पुढं जायला पाहिजे. पण चिकाटी लावल्यानंतर तुम्ही खरोखर प्रामाणिक असला तर तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला मदत करायला उभा राहतात. मग ते शिक्षक असतील, समाजातले लोक असतील, आजूबाजूचे असतील, आणि त्यांच्या सहकार्याशिवाय पुढं जाता येत नाही. त्यामुळे.